आहे हुलग्याची भाजी. तर पाहू शकता हुलग्याला किती छान कोंब आलेले आहे. सकाळी भिजायला टाकले किंवा संध्याकाळी भिजायला टाकायचे आणि सकाळी बांधून ठेवायचे आपल्या रुमालमध्ये किंवा पंचा काही पण कापड असतंय स्वच्छ धुतलेलं त्यामध्ये हे बांधून ठेवायचे. तर पाहू शकता कोंब किती छान आलेले आहेत. तर याची भाजी करणार आहे हुलग्याची. त्यासाठी कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि इथे लसूण, थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर हे कुटून घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून घेतलेत, भाजीला शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, घेतलेले आहेत. कढई ठेवून घेतलेली आहे, गॅस चालू केला, तेल टाकून घेते. मोहरी, जिरे, कांदा टाकलेला आहे. परत आपल्या चवीनुसार टाकायचा आहे. कढीपत्ता, ताजा आहे कढीपत्ता, तर छान फ्लेवर उतरतो भाजीमध्ये. खोबरं, लसूण आणि कोथिंबीर हे टाकून घेतलेलं आहे. छान परतून घ्यायचं, कच्चेपणा जाईपर्यंत. लाल तिखट चटणी टाकून घेतलेली आहे. मसाला वगैरे काही नाही टाकायचा या भाजीला, फक्त चटणी टाकायची आपल्याला लाल तिखट. हुलगे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, हुलगे टाकून घ्यायचे. तर हुलगे पण आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायचे आहे आणि नंतर मग पाणी टाकायचं आहे. गरम किंवा गार कोणतंही टाकलं तरी चालतंय. कोथिंबीर थोडीशी टाकलेली आहे. कोथिंबीर तर खूप महाग झालेली आहे आता सध्या.
तीस रुपयाला पन्नास ग्रॅम, ती पण मुळ्यासकट. आपल्या गावाकडे कशी अशी जुडी भेटते कोथिंबीरची, दहा वीस रुपयाला, दहा रुपयाला, पंधरा रुपयाला अशी जुडी भेटते. तर इकडं ग्रॅमवर ते आहे, पावशेर ती शंभर ग्रॅ ग्रॅम ती. चवीनुसार मीठ टाकून घेत आहे भाजीला. पाणी टाकून घेते. तर रेल्वे चाललेली आहे. तर पाणी टाकलेलं आहे. आपल्याला जेवढी घट्ट किंवा पातळ रशाची भाजी पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. तर दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. छान आता शिजून घ्यायची. शेंगदाण्याचा उकळी आल्यावर शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे यामध्ये. आणि कट पण आलेला आहे छान तरी. तर आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे. दोन तीन चमचे आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. पोहे खायचा. कशी आली तरी पाहू शकता भाजीला. आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे, पण खायला खूप छान लागते. चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागते. तर काय सुगंध दरवळत आहे हुलग्याच्या भाजीचा घरामध्ये. पाहताक्षणी खायचं मन झालेलं आहे. भूक लागलेली आहे, भूक नसतानाही. तर आता ह्यामध्ये भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर टाकून घेत आहे. तर अशा मोड आलेले कोमाच्या ह्या भाज्या आहेत ना, यामध्ये कोथिंबीर कढीपत्ता टाकला ना, मटकीची भाजी परत हुलग्याची भाजी तर खूप छान लागते. कुठं ही काय तूर तुरी तुरीचं अख्ख्या तुरीची कालवण शिजवून किंवा भिजवून केलेलं भाजी ना खाण्यासाठी तयार आहे. गॅस आता मी बंद करून घेते.